नमस्कार, Mayuri Recipe Vlog मध्ये स्वागत करत आहे. कशा आहात सर्व? मजेत ना? रक्षाबंधन निमित्त आपण थाळी बघणार आहे, व्हेज थाळी. काकडीचे वडे, तवशाचे म्हणजे तवशाचे वडे, पनीर व्हेज पुलाव, छोलेची भाजी, बटाट्याची भाजी, अजून आपण याच्यामध्ये गोल भजी बघणार आहे आणि हे करणार करायचे तांदळाची खीर. चला आपण सुरुवात करूया पटकन असे थाळी बनवाय. इथे छोले रात्रभर मी भिजत घातलेले आणि मस्त असे भिजलेले आहेत छोले. गरजेनुसार पाणी घातले यामध्ये, चवीप्रमाणे मीठ घालायचे आहे छोलेमध्ये शिजतानाच, म्हणजे मीठ चांगलं छोलेमध्ये लागेल. आणि इथे मी पाव चमचा चहा पावडर घेतलेली आहे आणि अर्धा ग्लास पाणी घेतलेलं आहे. थोडंसं 5 मिनिटासाठी उकळवून घ्यायचं आहे आणि नंतर मग ते पाणी आहे ते गाळून आपण ह्याच्यामध्ये घालून घ्यायचे. आणि आता कुकरला आपण 3 शिट्ट्या काढून घ्यायचे ते, म्हणजे छोले मस्त असे नरम शिजतील. त्यासाठी आपण मसाला तयार करून घ्यायचा आहे. तर मसाल्यासाठी लागणार आहे अद्रक, लसूण, हिरवी मिरची, 2 टोमॅटो आणि 2 उभे चिरलेले कांदा. तर आता आपण हे ते जास्त भाजून घ्यायचे नाही, लालसर करायचे नाही, फक्त ट्रान्सफर होईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचे आणि पटकन असं भाजून घ्यायचे. त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची भाजून झाल्यानंतर. या प्रकारे भाजून घ्यायचे. जास्त जर भाजलं तर मग भाजीला कडवटपणा येऊ शकतो, म्हणून तर आपण या प्रकारे भाजून घ्यायचे. हे भाजून झालेले आहे. आता आपण ह्याच्यामध्ये अख्खे मसाले घेतलेत, स्टार फूल, मसाला वेलची, दालचिनी, लवंग, मिरी, जावित्री घेतलेली आहे, हिरवी वेलची घेतलेली आहे आणि तेजपत्ता. हे पण आपल्याला एक 2 ते 3 मिनिटं भाजून घ्यायचे आणि याचं वाटण करून घ्यायचे. छोले आपले भाजून झाले, म्हणजे हे करून झालेले आहेत, शिजून झालेले आहेत, मस्त असे मऊसूत शिजलेले आहेत छोले. इथे वाटून झालेले आहे. छोले मसाला घेतलेला आहे, यामध्ये मी हळद घेतलेली आहे, धणे पावडर आणि तिखट मसाला घेतलेला आहे. तेल घेतलेले आहे 3 चमचे. त्यामध्ये आपण वाटलेलं वाटण आहे ते घालून घ्यायचे आणि चांगलं वाटण असं मस्त परतून घ्यायचे तेल सुटेपर्यंत. हे तेल सुटेपर्यंत वाटण आपण जर परतलं तर मग भाजीला चव अशी मस्त येते. आता हे चांगलं आपण परतून घ्यायचे वाटण आणि नंतर मग त्यामध्ये आपण बाकीचे जे मसाले तुम्हाला सांगितले ते आपण ह्याच्यामध्ये घालून घ्यायचे. ते त्यामध्ये आपण पहिल्यांदा घालूया हळद पाव चमचा, धणे पावडर घेतलेले 1 चमचा, तिखट मसाला 2 चमचे घातलेले आहेत आणि ह्याच्यामध्ये हे आपलं छोले मसाला घातलेला आहे. तर छोले मसाला इथे मी 1 चमचा घातलेला आहे. पंजाबी छोले मसाला घेतलेला आहे. एक नंबर चव आहे मसाल्याची आणि मस्त असा भाजी होते ह्या मसाल्याने. चांगला मसाला असा परतून घ्यायचा आपल्याला तेल सुटेपर्यंत. मसाला जेवढा आपण चांगला परतू ना तेवढी आपली भाजीला चव चांगली लागते आणि ते हे होते, तेल तेल सुटतं, तरी सुटते भाजीला आपल्या. आणि ते आता आपण हे घालायचे 2 चमचे दही घातलेले घट्ट एकदम आणि गॅस एकदम मी मंद केलेला आहे आणि मंद गॅस करूनच आपल्याला हे बारीक गॅस करून दही घालायचे, नाहीतर मग दही फुटते, फाटते याच्यामध्ये. तर आपल्याला मंद आचेवरतीच आपल्याला हे दही पटकन असं मिक्स करून घ्यायचे चांगलं असं. दही एकदम घट्ट आहे त्याच्यामुळं आपण हे चांगलं असं एक परतून घ्यायचे. मस्त असं परतलं गेलेलं आहे आणि तेल सुटलेलं आहे बाजूने, बघू शकताय.
आता आपण यामध्ये आपण जे छोले शिजून घेतलेले आहेत ते घालून घ्यायचे. मस्त अशी आता मस्त असं हे आपला मसाला परतून झालेला आहे आणि ह्यामध्ये शिजवलेले छोले आहेत ते मी घातलेले आहेत आणि मस्त असे एकत्र मिक्स करून घ्यायचे आणि मस्त असं दणदणून एक कड आणून द्यायचे भाजीला, एक वाफ द्यायचे. मसाला चांगला परतलेला आहे, छोले पण मस्त शिजलेले आहेत. छोले आपण हे करताना शिजवताना मीठ घातलेलं म्हणून तर आता भाजीमध्ये मीठ नाही घातले आणि मस्त अशी तरी आलेली आहे छोलेच्या भाजीला. आणि वरून आता आपण ह्याच्यामध्ये छोलेच्या भाजीची चव वाढवण्यासाठी कसुरी मेथी घालायची. यामध्ये कसुरी मेथी भाजून अशी थोडीशी चुरून घेतलेली आहे. मस्त अशी चव येते छोलेची भाजीला. कसुरी मेथी जर घातली आपण कोणत्या पण भाजीत तर मस्त लागते. आता आपण बटाट्याची भाजी करायची आहे. बटाट्याच्या भाजीला अद्रक, लसूण, कोथिंबीर, मिरची, कांदा, कढीपत्ता आणि शिजवलेले बटाटे घेतलेले आहेत. तर यामध्ये 2 चमचे तेलामध्ये मी जिरं पाव चमचा, मोहरी पाव चमचा घातला. जिरं आणि मोहरी चांगले तडतडले की मग आपण त्यामध्ये कढीपत्ता घालून घ्यायचा आहे आणि 5 ते 6 हिरव्या मिरच्या मी अशा उभ्या कट करून घेतलेल्या आहेत, थोडेसे मोठे तुकडे केलेले आहेत. 5 ते 6 लसूण पाकळ्या, 1 इंच अद्रक हे ठेचून बारीक चिरून घेतलेलं आहे. पेस्ट पण तुम्ही घालू शकता, पण पेस्टने अशी चव येत नाही. मस्त असे ठेचून घेतलं ना की चव मस्त लागते. तर आता हे चांगलं परतून झाल्यानंतर आपण यामध्ये एक चिरलेला कांदा घालायचा आहे, तो पण चांगला परतून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपण कलर येण्यासाठी भाजीला पाव चमचा हळद घालायचे, थोडीशी कमी पाव चमच्यापेक्षा हळद घालायचे, चवीप्रमाणे मीठ घालायचे. आणि इथे मी 5 बटाटे घेतलेले आहेत, ते चांगले असे शिजून घेतलेले आहेत, 2 शिट्ट्या काढलेल्या आहेत आणि साली काढून बटाट्याच्या चिरून घेतलेले आहेत आणि ते आता आपण ह्याच्यामध्ये घालून घ्यायचे. कांदा मस्त असा परतून झालेला आहे. कांदा जास्त परतायचा नाही, एक 2 ते 3 मिनिटच परतून घ्यायचा आहे, कारण बटाट्याची भाजी आपण बटाटे परतणार त्याबरोबर कांदा पण परतला जाईल म्हणून. तर आता आपण हे बटाटे चांगले ह्याच्यामध्ये कांद्यामध्ये चांगलं मस्त असं परतून घेऊया आणि यामध्ये पण आपल्याला थोडीशी कसुरी मेथी आणि आपली हिरवी कोथिंबीर असं घालून घ्यायचे. मस्त भाजी होते एकदम अशी. जर बटाट्याची भाजी थोडी आपण परतून घेतली ना तर मस्त होते, किंवा अशीच आपण परतली नाही आणि तर ना मग ते चांगली नाही लागत, म्हणून तर थोडीशी एक 5 मिनिटासाठी फास्ट गॅसवरती परतून घ्यायची, मग मस्त होते. कसुरी मेथी भाजून इथं पावडर केलेली आहे, तर ती आपण ह्याच्यावरती घालून घ्यायची आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. आपली बटाट्याची भाजी झटपट अशी तयार झालेली आहे. वड्याबरोबर, पुरीबरोबर, आपण चपातीबरोबर खाऊ शकतो. तर बटाट्याची भाजी मस्त अशी झालेली आहे. आता आपण व्हेज पुलाव करून घेऊया, पनीर व्हेज पुलाव. पनीर फ्राय करून घेतलेला आहे, एक उभा चिरलेला कांदा, तळलेले काजू, तळलेला बदाम, आपले हे घेतलेले, कांदा घेतलेला आहे, हा अद्रक, हिरवी लसूण, मिरची याची पेस्ट घेतलेली आहे, पुलाव मसाला, सिमला मिरची घेतलेली आहे 2 आणि इथे भाज्या शिजून घेतलेल्या आहेत, गाजर, मटार, फ्लॉवर, फरसबी अशा प्रकारे मी शिजून घेतले. एक 10 मिनिटासाठी पाण्यामध्ये थोडंसं मीठ घालून आपल्याला शिजून घ्यायचे. इथे बासमती दावतचा बासमती पुलाव राईस घेतलेला आहे. तो पण पाण्यामध्ये थोडंसं लिंबू आणि मीठ घालून शिजून घेतलेलं आहे. बिर्याणीला जसं शिजवतो तसं. तर आता आपण फोडणी करून घेऊया. इथे 3 चमचे तेल घातलेलं आहे, जिरं घातलेलं आहे अर्धा चमचा, अद्रक, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर याची पेस्ट केलेली आहे ती घातलेली आहे आणि एक आपण उभा चिरलेला मोठा कांदा होता तो घातलेला आहे. तो चांगला परतून झाला ते का मग त्याच्यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालायचे यामध्ये. आणि इथे मी पुलाव मसाला घातलेला आहे. तर पुलाव मसाला आपण ह्याच्यामध्ये 1 चमचा घालायचा आहे. बाकी याच्यामध्ये कुठलाच मसाला वगैरे घालायचा नाही, आपल्याला फक्त पुलाव मसाला घालायचा आहे. आणि यामध्ये सिमला मिरची घेतलेली आहे, तर मी सिमला मिरची घालायची आहे. सिमला मिरची कच्चीच घेतलेली आहे. तर आपल्याला याच्यामध्ये 5 मिनिटासाठी एक वाफ देऊन आपल्याला सिमला मिरची मस्त अशी शिजवून घ्यायची आहे. सिमला मिरची शिजायला जास्त टाइम लागत नाही आणि जर आपण भाज्यांबरोबर शिजवली असती तर मग ती भाजीला सिमला मिरचीला चव नसती लागली आणि काळी पडली असती, म्हणून तर आपण ह्याच्यामध्ये सिमला मिरची घातलेली आहे. तर मस्त अशी भाजी परतून झालेली आहे सिमला मिरचीची. आता आपण ज्या भाज्या शिजवलेल्या होत्या तर त्या घालून घ्यायच्या त्या आणि त्या चांगल्या परतून घ्यायच्यात मसाल्यामध्ये. फास्ट गॅसवरती आपल्याला आता हे सर्व करायचं आहे. कमी गॅस ठेवायचा नाही पुलाव करताना. एक वाफ देण्यासाठी आपण फक्त एक 2 ते 3 मिनिटासाठी आपण एक वाफ देऊन हे करू शकतोय. बाकी आपल्याला सर्व हे पुलाव आहे तो फास्ट गॅसवरती करायचा आहे. भाज्या मस्त अशा परतून घ्यायच्यात आपल्याला. आणि नंतर ह्याच्यामध्ये मी 200 ग्रॅम पनीर घेतलेले आहे. पनीर पण फ्राय करून घेतलेलं आहे, तो पण आपण ह्याच्यामध्ये घालायचा आहे. आणि पनीरला सर्व भाज्यांचा मसाला वगैरे सर्व लागला पाहिजे म्हणून तर ते पण परतून घ्यायचे. आता यामध्ये आपण जो शिजवलेला भात होता तो घालायचा आहे यामध्ये आणि तो पण मस्त असा परतून घ्यायचा. एकदम मोकळा सुटसुटीत असा भात शिजून झालेला आहे. मोकळा भात होण्यासाठी आपण ह्याच्यामध्ये अर्धा लिंबाचा रस घातलेला, म्हणून तर एकदम असा मोकळा सुटसुटीत भात होतो आपला शिजून. आणि भात शिजताना पण थोडंसं मी मीठ घातलेलं. आता हे आपल्याला चांगलं फास्ट गॅसवरती हलक्या हाताने चांगलं असं परतून घ्यायचं आहे, नाहीतर मग तांदूळ आपला जो भात शिजवलेला आहे तो तुटू शकतो. मस्त असं सर्व भाज्या मिक्स करून घ्यायचेत आणि मस्त असा हे भात परतून झाला, आपला पुलाव परतून झाला की मग यामध्ये आपण बाकीचे साहित्य अजून घालायचे ते घालून घेऊया. मस्त भात एकत्र झालेला आहे, मिक्स करून झालेला आहे. कलर बघू शकताय मस्त असा, भाज्यांचा कलर पण मस्त असा दिसतोय ह्याच्यामध्ये. भाज्या काळ्या पडलेल्या नाहीत, काय नाही, मस्त असे झालेले आहेत. आता आपण यामध्ये तळलेले काजू आणि तळलेला कांदा आहे तो घालून घ्यायचा आहे आणि गार्निशिंगसाठी कोथिंबीर घालून घ्यायचे. एकदम मोकळा सुटसुटीत असा आपला भात व्हेज पुलाव तयार झालेला आहे. वरून थोडीशी कोथिंबीर, तळलेले काजू, तळलेले कांदा हे घालून घ्यायचे आणि आता 1-2 मिनिटासाठी वाफ द्यायचे, एक झाकण देऊन. आणि मग आपला व्हेज पुलाव मस्त असा तयार होतो. एकदम भारी लागतो, अप्रतिम चवीचा असा आपला पनीर व्हेज पुलाव तयार.
आता मस्त असा आपला पनीर व्हेज पुलाव तयार झालेला आहे. वरून कांदा काजू घातलेला आहे. आता आपण यामध्ये पुढची आपण कृती करायची आहे ते म्हणजे तवशाचे वडे. तवशाचे वडे इथे अर्धा हे आहे ते वाटी मी बारीक रवा घेतलेला आहे आणि एक मोठा तवसा घेतलेला आहे मीडियम साईजचा. तर तो 5 मिनिटासाठी शिजून घेतलेला आहे. तवसा म्हणजे काकडी, ती मोठी काकडी असते ती. तर हे चांगलं असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. थंड होऊन द्यायचे आणि आपल्याला हे म्हणजे गरम असतानाच मी ह्याच्यामध्ये घातलेलं आहे. आणि चिकटपणा थोडासा येण्यासाठी इथे मी अर्धा कप आहे तो गव्हाचं पीठ घातलेलं आहे. अर्धी वाटी गव्हाचं पीठ घातलेलं आहे. आणि नंतर मग यामध्ये जेवढं आपल्याला यामध्ये भिजेल तेवढंच आपल्याला तांदळाचं पीठ घालायचं आहे. एक्स्ट्रा पाणी घालायचं नाही आपल्याला यामध्ये. ह्या काकडीचा जो पाणी शिजवताना आपण घेतलेला आहे त्याच्यामध्येच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. चवीप्रमाणे थोडं मीठ घातलेलं आहे यामध्ये मी वड्यांमध्ये. आणि आता तांदळाचं पीठ घालते मी. तांदळाचे जे वड्यांसाठी पीठ असतं म्हणजे असं मीडियम दळलेलं असतं ते पण वापरू शकतो किंवा आपलं भाकरीचं पीठ आहे ते पण वापरू शकतो. फक्त भाकरीचं पीठ आहे ते जास्त चिकट नाही पाहिजे. आता हे चांगलं असं मिक्स करून घेऊया, पीठ मळून घेऊया. त्याच पाण्यामध्ये जर लागलं तर थोडंसं आपण पाणी ह्याच्यामध्ये घालू शकतोय. हे बघा ह्याच पाण्यामध्ये झालेलं आहे. थोडंसं मी ह्याच्यामध्ये 4 ते 5 चमचे ह्याच्यामध्ये पाणी लागलेलं आहे. तर ते मी पाणी घालून पीठ मस्त असं मळून घेतलेलं आहे. आणि ह्याला एक चांगला असा स्मोकी फ्लेवर देण्यासाठी इथे मी नारळाची करवंटी आहे ते हे केलेली आहे. डिश ह्याच्यासाठी ठेवली आहे कारण पीठ खालून काळं नको पडायला, म्हणून तर डिशवरती ठेवलेलं आहे मी. आणि इथे नारळाची करवंटी मी गॅसवरती अशी पेटून घेतलेली आहे. आणि आता ह्याच्यावरती तेल घालायचे आणि पटकन अशी कढई ठेवायचे. एक 10 मिनिटांनंतर मग आपण वडे तयार करायला घेऊया. 10 ते 15 मिनिटं ठेवून द्यायचे. जास्त टाइम ठेवलं तर मग पीठ आहे ते नरम होईल, कारण ह्याच्यामध्ये आपण काकडी घातलेली आहे म्हणून. तर आता काही आपण ह्याच्यामध्ये ह्या पिठाचे गोळे करून घेऊया. हे बघा मस्त असं काकडीचे वड्यांना जे आपण स्मोकी फ्लेवर दिलेला आहे, मस्त असा सुगंध सुटलेला आहे घरी. आणि अशा प्रकारे आपल्याला जेवढे छोटे मोठे वडे पाहिजे त्या प्रकारे आपण इथे गोळे करून घ्यायचे. तर इथे स्टार्टिंगला मी एवढे गोळे करून घेतलेत. आपण कापड पण घेऊ शकतो, म्हणजे रुमाल पण घेऊ शकतो. मला पिशवीवरती जमतं, दुधाच्या पिशवीवरती, तर मी दुधाच्या पिशवीला तेल किंवा आपण हे लावू शकतोय पाणी. तर तेल किंवा पाणी लावून आपण पूर्ण असं लावून घ्यायचंय, हाताला पण लावायचंय आणि नंतर मग तो गोळा चांगला मळून घ्यायचा आहे. आणि नंतर मग आपण हे वडे असे 3 बोटाच्या साहाय्याने असे थापून घ्यायचे. तुम्ही मध्ये पण असं होल मारू शकताय वड्याला. पण आमच्या इथे आम्ही जास्त करून ह्या मध्ये वड्याला होल मारत नाही. लास्टचा जो वडा असतो तर त्याला आम्ही मध्ये होल मारतो आमच्या इथे गावाकडे. तर अशा प्रकारे वडा हा थापून झालेला आहे. तर यामध्ये आता आपण वडे तळून घेऊया. तेल तापलेलं आहे. मस्त असे वडे फुगतात टम्म, बघू शकताय. अगदी 10 ते 15 मिनिटं फक्त आपण कमीत कमी पीठ ठेवलेलं आहे, त्याच्यामध्येच एवढे मस्त असे वडे झालेले आहेत.
आणि तांदळाच्या खिरीबरोबर गूळ घालून तांदळाची खीर करणार आहे आपण, तर त्याच्याबरोबर एक नंबर होतात हे वडे. गावाला आमच्याकडे श्रावण महिन्यामध्ये ह्या एक एक दिवशी तरी बेत असतोच, म्हणजे केलाच जातो. इथे अर्धा कप मी बासमती राईस घेतलेला आहे. एक चमचा तुपामध्ये आपल्याला मंद आचेवरती चांगलं खरपूस भाजून घ्यायचं आहे आणि मग ते मिक्सरला आपल्याला बारीक करून घ्यायचे. जास्त असं हे करायचे, तांदळाचा रवा करायचा एक प्रकारे आपल्याला याचा. मस्त अशी खीर होते झटपट अशी, एकदम भारी अशी. तर आता आपण हे मिक्सरला लावून घेऊया. मस्त असे हे भाजून घ्यायचे. असं तुम्ही तांदूळ पहिल्यांदा धुवून घेतलेत मी आणि नंतर मग एक चमचा तुपामध्ये हे केलेलं आहे. तुम्ही कुठला पण जो सुगंधित राईस असतो त्याचा घेऊ शकताय तुम्ही. तांदळाची खीर करू शकताय, एकदम मस्त अशी होते. आता हे तांदूळ भाजून झालेले आहेत, कलर बघू शकताय, कलर थोडा चेंज झालेला आहे तांदळाचा. आणि इकडे दूध 1 लिटर मी तापायला ठेवलेलं आहे अगोदरच. तर इथे आता जो तांदळाचा रवा आपण केलेला मिक्सरमध्ये तो आपण ह्याच्यामध्ये घालायचा आहे आणि ह्याच्यामध्येच आपल्याला शिजून घ्यायचं आहे. तर ह्यामध्ये आता मी काय घालणार आहे ते तुम्हाला सांगते. इकडे हळदीचं पान लावलेलं आहे, म्हणजे हळदीचं झाड लावलेलं आहे. तर इथे मी खास ह्याच्यासाठीच लावलेलं आहे की एक खिरीसाठी आयत्या टायमाला मला मिळत नाही म्हणून तर मी ह्या वर्षी तेच केलेलं आहे. केशरचं दूध केलेलं आहे, तळलेले हे घेतलेले खोबरं, काजू, बदाम, पिस्ता, चारोळी आणि जायफळ लागणार आहे किसलेली, किसायला आपल्याला वरून टाकायचे आणि वेलची पावडर. आणि हे मस्त असं शिजलेलं आहे. आता हळदीच्या पानाला मी दोरा लावून घेतलेला आहे आणि पुडी करून घेतलेली आहे हळदीच्या पानाची. हळदीच्या पानाचा जो सुगंध खिरीमध्ये उतरतो ना तो एक नंबर. जर तुम्ही केलेत ना तर मस्त अशी तुम्हाला नक्की आवडेल. नक्की करून बघा तुम्ही हळदीचं पान घालून खिरीमध्ये. आमच्याकडे गावाला आहे ना खिरीमध्ये, तांदळाच्या खिरीमध्ये खास करून हळदीचं पान घालतातच. एकदम मस्त अशी होते. हे बघा मस्त शिजलेला तांदूळ आपला दुधामध्ये मस्त असा शिजवून घेतलेला. ह्याच्यामध्ये आपण थोडं पण पाणी वापरलेलं नाही. एकदम दुधामध्ये एकदम रबडीसारखी अशी खीर तयार होते ही. आता आपण यामध्ये जे आपण ड्रायफ्रुट्स वगैरे सर्व घेतलेले ते सर्व घालून घ्यायचे. ह्याच्यामध्ये खोबरं पण मी घातलंय. खोबऱ्याचे तुकडे करून तुपामध्ये थोडेसे भाजून घेतलेले आहेत. एकदम अशी क्रीमी आणि टेक्स्चर बघू शकताय खिरीचं. पिस्ता घातलेले आहे, काजू, बदाम, चारोळी आणि ह्याच्यामध्ये खोबरं भाजून घेतलेलं आहे म्हणजे तुपामध्ये, तर ते पण घालायचं आहे. खोबरं ह्याच्यामध्ये नक्की घाला, बाकीचे ड्रायफ्रुट्स नाही घातले तरी चालेल. खोबऱ्याने एकदम मस्त अशी चव येते. आता केशर घातलेलं दूध आहे तर ते घालायचे. 10 ते 12 केशरच्या काड्या मी थोडेसे 4 ते 5 चमचे दुधामध्ये मी ठेवलेले अर्धा तास अगोदर, तर ते घालायचे. एकदम मस्त असा कलर येतोय आणि एकदम रबडीसारखी खीर होते.
तुम्ही थोड्या वेळाने बघालच खीर काय मस्त झालेली आहे आणि टेक्स्चर आणि कलर एक नंबर अशी झालेली आहे खीर. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचं आहे, कारण ह्यामध्ये आपण दूध घातलेले आहे, पूर्ण दुधात शिजवलेले आहे. तर गूळ घातल्यानंतर आपली खीर फाटू शकते, म्हणून तर आपण गॅस बंद करून घ्यायचं आहे आणि 1-2 सेकंदासाठी आपल्याला फक्त गूळ मिक्स करून तसंच ठेवून द्यायचं आहे. आणि वेलची पावडर घातलेली आहे. आता मी असंच ठेवून देते. नंतर मग थोड्या वेळाने म्हणजे 5 ते 10 मिनिटांनी नंतर परत एकदा मिक्स करून घ्यायचे, म्हणजे मग आपली खीर ही तयार होईल. आणि वरून थोडीशी जायफळ घालायची, कारण गुळाचा पदार्थ बोलल्यानंतर ह्याच्यामध्ये जायफळ पाहिजेच. जायफळने एक सुगंध येतो. गुळाचा पदार्थ म्हणजे जो गोड पदार्थ आपण केलेला असतो तो, तर वरून आपल्याला मस्त अशी खीर तयार झालेली आहे. आता आपण कांदा भजी करून घ्यायचे आहेत. इथे 2 कांदे मी चिरून घेतलेले आहेत. चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे. अजिबात सोड्याचा वापर न करता आपण मस्त ही भजी बनवणार आहे. जिरं घेतलेलं आहे आणि हळद घेतलेली आहे यामध्ये आणि हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. पाव चमचा याच्यामध्ये मी तिखट मसाला घेतलेला आहे. अद्रक, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर पेस्ट केलेली आहे तर ती घातलेली आहे यामध्ये आणि ओवा घेतलेला आहे 2 चिमटी आणि तो असा आपल्याला हातावरती हे करून घ्यायचं आहे, टाकून घ्यायचं आहे, हातावरती मळून घ्यायचं आणि टाकायचं ह्याच्यामध्ये. तर चांगलं असं मिक्स करून घ्यायचे आणि आपल्याला ह्याच्यामध्ये बेसनचं पीठ आणि तांदळाचं पीठ घालायचं आहे. कुरकुरीतपणा येण्यासाठी भजीला आपण यामध्ये तांदळाचं पीठ घालतोय, कारण तांदळाचं पीठ आहे ते मी 2 ते 3 चमचे घातलेले आहे आणि बेसनचं पीठ घालायचं आहे आपल्याला यामध्ये. एक वाटीभर मी बेसनचं पीठ ह्याच्यामध्ये घातलेलं आहे आणि चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे पहिल्यांदा, म्हणजे सर्व मसाले ते बेसन पीठ आणि कांदा सगळे एकत्र व्हायला पाहिजे. अशा प्रकारे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. नंतरच मग आपण ह्याच्यामध्ये आता ह्याच्यामध्ये आपण गरजेनुसार पाणी घालून घ्यायचे आणि चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. एक 2 ते 3 मिनिटं असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे एकाच डायरेक्शनने, म्हणजे जी काही हवा असेल ते ती निघून जाईल आणि मस्त असे आपले भजी आहेत ते एकदम सॉफ्ट आणि आतमधून सॉफ्ट आणि वरून कुरकुरीत असे आपले भजी होतील. आणि इथं काकडीचे वडे अगोदर झालेले आहेत, तर त्याच तेलामध्ये मी मस्त असे गोल भजी सोडत आहे तेलामध्ये आणि मस्त अशी आपण मंद आचेवरती चांगले हे भजी तळून घ्यायचे ते. मस्त असे भजी तळून झालेले आहेत. आता आपण थाळी तयार करून घेऊया. झटपट अशी थाळी आपली तयार झालेली आहे रक्षाबंधन निमित्त. आणि तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. खात राहा आणि मस्त राहा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बेटा, बाय बाय, टेक केअर. मस्त अशी आपली थाळी तयार झालेली आहे. भजी, गोल भजी झालेली आहेत, तवशाचे वडे, पनीर व्हेज पुलाव, तांदळाची खीर, बटाट्याची भाजी, छोलेची भाजी आणि अजून बरंच काही दही ठेवलेलं आहे.